गृहिणींसाठी महत्त्वाच्या किचन टिप्स. टिप नंबर 1, चेहऱ्यावर तेज आणण्यासाठी आणि स्किन टाईट होण्यासाठी रोज रात्री झोपताना चेहऱ्यावर ॲलोवेरा जेलने मालिश करावा. टिप नंबर 2, रात्री केळीचे सेवन अजिबात करू नये, याने खोकला होऊ शकतो. टिप नंबर 3, आजकाल बाजारात ओरिजिनल हापूस आंब्याच्या नावाखाली नकली आंबा विकला जातो. अशावेळी हापूस आंबा ओळखण्यासाठी एक उत्तम ट्रिक आहे. पिकलेल्या हापूस आंब्याची साल ही आपण अगदी सहजरित्या हाताने काढू शकतो. तसेच या सालींना आंब्याचा गर लागत नाही. हापूस आंब्याचा वास आणि त्याचा केशरी गर यावरून आपण सहजरित्या ओळखू शकतो. टिप नंबर 4, संध्याकाळनंतर पचनशक्ती कमी होते. रात्रीच्या जेवणात बटाटे खाल्ल्याने त्याचे पचन व्यवस्थित होत नाही, त्यामुळे वजन वाढते, तसेच मूळव्याधीची समस्यासुद्धा होते. टिप नंबर 5, दररोज दही खाणाऱ्या व्यक्तींना पोटाचे आजार होत नाहीत. टिप नंबर 6, दालचिनीची पावडर कोमट पाण्यात घालून रोज घेतल्याने वजन कमी होण्यास मदत होते. टिप नंबर 7, वांग्या बटाट्याची भाजी बनवताना वांगी व बटाटा फोडी मोठमोठ्या ठेवा, म्हणजे भाजी दिसायला छान आणि चवीला फार छान होते. टिप नंबर 8, लिंबू सरबत बनवताना लिंबाच्या रसाबरोबर लिंबाची साल देखील किसून घाला, याने सरबत अजूनच टेस्टी लागतो आणि लिंबाच्या सालीमधील जीवनसत्वेसुद्धा मिळतात. टिप नंबर 9, भात खाल्ल्यावर त्यावर पाणी पिऊ नका, याने पोटात गॅस होतो. टिप नंबर 10, भज्याच्या बॅटरमध्ये सोडा टाकल्यास लगेच त्यात तेलाचे मोहन घाला, त्याने सोडा ॲक्टिव्ह होऊन पदार्थ छान फुलून येतो. टिप नंबर 11, कच्चे बटाटे नेहमी हवा असेल जागेत साठवले पाहिजेत. प्लास्टिकच्या पिशवीत कधीही बटाटे ठेवू नयेत. याशिवाय फ्रीजमध्ये हे बटाटे ठेवणं चुकीचं आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर ठेवू नये, नाहीतर ते लवकर खराब होतात. टिप नंबर 12, भाजीला फोडणी देताना फोडणीमध्ये आधी हळद घातल्याने फोडणीचे तेल अंगावर उडत नाही. टिप नंबर 13, कांदे जास्त काळ साठवण्यासाठी कोरडी आणि अंधारी जागा योग्य ठरते. भिंतीवरील कपाटामध्ये कांदे साठवणे सर्वात उत्तम. कांदे देखील फ्रीजमध्ये ठेवू नये. टिप नंबर 14, पुरणपोळी बनवताना डाळ आणि गूळ समप्रमाणात घ्यावेत, नाहीतर पोळ्या कडक बनतात. टिप नंबर 15, जर तुमचे ओठ काळे पडले असतील तर रोज रात्री झोपताना ओठावर दही लावून झोपा, याने ओठ गुलाबी व मुलायम होतात. टिप नंबर 16, ज्या महिलांना त्यांची कंबर पातळ करायची आहे त्यांनी नियमित green tea, black tea, lemon tea पिण्याची सवय लावावी, यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. टिप नंबर 17, ज्या महिलांचे केस खूप गळत असतील त्यांनी तिळाचे तेल केसांना लावा किंवा खोबरेल तेलात मेथीदाणे टाकून ठेवा, हे तेल लावा, फरक जाणवेल.
टिप नंबर 18, महिलांना मानदुखीचा त्रास असेल तर त्यांनी उशी ठेवून झोपू नये. टिप नंबर 19, गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण लावावे. टिप नंबर 20, जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर रोज गूळ खावा, त्यामुळे तुम्हाला भरपूर ऊर्जा मिळेल. टिप नंबर 21, ज्यांना सतत सर्दीचा त्रास आहे त्यांनी थंड हवेपासून दूर आणि थंड पाणी पिऊ नका. टिप नंबर 22, सुंदर आणि निरोगी राहायचे असेल तर मोकळ्या हवेत रोज 15 मिनिटे या, त्यामुळे तुम्ही निरोगी राहाल. टिप नंबर 23, ताप उतरवण्यासाठी घरगुती उपाय म्हणजे तुळस घालून केलेला चहा प्यायल्याने ताप लवकर उतरतो. टिप नंबर 24, जर थंडी वाजून ताप येत असेल तर अर्धा चमचा ओवा खाल्ल्याने थंडीचा जोर कमी होऊन घाम येऊन ताप उतरतो. टिप नंबर 25, गुडघेदुखी किंवा सांधेदुखी, पायावर जर सूज आली असेल तर एरंडेल तेल कोमट करून त्या जागेवर हलक्या हाताने मसाज करा आणि तेल जिरवा, यांनी सूज कमी होते आणि हाडे दुखणे लगेच नाही पण दररोज हा उपाय केल्याने आराम मिळतो. टिप नंबर 26, रिकामे पोटी कडुलिंबाची पाने खाल्ल्यास आतड्यांचे आरोग्य चांगले राहते. तसेच रिकामे पोटी कडुलिंबाच्या पानांचे सेवन केल्याने यकृत निरोगी राहते. टिप नंबर 27, मधुमेह असणाऱ्यांनी आहारामध्ये दालचिनीचा आवर्जून समावेश करावा. दालचिनी स्वादुपिंडाला इन्सुलिन सोडण्यास मदत करते, ते सर्वात ग्लुकोज प्रक्रियेस पोचवू देत नाही. त्यामुळे एक चमचा दालचिनी पावडर एक एक ग्लासमध्ये टाकून दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी प्या, त्याने तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. तसेच कडुलिंबाचे पाने देखील खूप फायदेशीर आहेत. टिप नंबर 28, साबुदाणा खाण्याचा आणखी एक फायदा म्हणजे त्यात ग्लुटेन नसते. साबुदाणा हाडे आणि दात मजबूत करण्यास मदत करते आणि लोहाची कमतरता करण्यासाठी साबुदाणा खूप फायदेशीर ठरतो. टिप नंबर 29, केसामधील कोंडा दूर करण्यासाठी एक ग्लास पाण्यात कडुलिंबाचे पाने, अर्धा लिंबू सालासकट टाकून 2 चमचे तांदूळ टाकावे. साधारण 10 मिनिटे बारीक गॅसवर पाणी उकळून त्यानंतर थंड झाल्यास त्यामध्ये शॅम्पू टाकून त्यामुळे केसामधील कोंडा झाला असेल तर तो मुळासकट निघून जातो. टिप नंबर 30, कडुलिंबाच्या पानांचे सेवन केल्यास अनेक रोग बरे होऊ शकतात. टिप नंबर 31, बऱ्याच जणांना रात्री जेवणानंतर आईस्क्रीम खाण्याची सवय असते, परंतु रात्री आईस्क्रीम खाल्ल्याने फॅटचे व्यवस्थित पचन होत नाही आणि वजन देखील वाढते. टिप नंबर 32, दह्यामध्ये दुधापेक्षा 15 पट जास्त कॅल्शियमचे प्रमाण असते. टिप नंबर 33, चालण्याचा व्यायाम करणाऱ्या व्यक्तीला हृदयरोगाचा त्रास होणार नाही. टिप नंबर 34, मोठ्या केळांपेक्षा लहान केळीमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असते. टिप नंबर 35, जर तुम्हाला गॅसची समस्या असेल तर जेवणामध्ये ओवा खायला विसरू नका किंवा ओवा आणि बडीशेपचे मिश्रण जेवणानंतर खाल्ले तर तरीही तुम्हाला गॅसची समस्या होणार नाही. टिप नंबर 36, कच्चा मुळा खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. टिप नंबर 37, हातपाय जर काळे पडले असतील तर दिवाळीला आपण जे उटणे लावतो त्या उटण्यामध्ये दूध मिक्स करून हातापायांना आणि चेहऱ्याला त्याने काळवंडलेला चेहरा कमी होतो. टिप नंबर 38, फ्रीजच्या पाण्याऐवजी कधीही माठातील पाणी प्या. फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी खूप हानिकारक असते. एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये, त्यामुळे छातीत दुखू लागते. त्यासाठी पाणी पिताना नेहमी खाली बसूनच पाणी प्यावे, त्यामुळे वजन देखील कंट्रोलमध्ये राहते. आणि जर तुम्ही उभे राहून पाणी पिले तर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. टिप नंबर 39, निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर पूर्णपणे काढून टाका, तसेच मिठाचे प्रमाण कमी करा. टिप नंबर 40, सॅलड, दही, ताक त्यामध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा, ते खूप शरीरासाठी फायदेशीर आहे. टिप नंबर 41, दिवसभरात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात दालचिनीचे सेवन करा, तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल. टिप नंबर 42, हात किंवा पाय मुरगळला असेल तर बर्फाच्या तुकड्याने मसाज करा, त्यामुळे आराम मिळतो. तसेच हात किंवा पाय सुजले असतील तर कधीही चोळू नये, ते नेहमी हलक्या हाताने मसाज करावा. टिप नंबर 43, जर तुमची त्वचा हिवाळ्यात पावसाळ्यामध्ये कोरडी शुष्क पडत असेल तर नेहमी झोपताना बॉडी लोशन लावून झोपा. टिप नंबर 44, सकाळी सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिल्याने शरीरातील टॉक्झिन निघून बाहेर जातात व रक्त शुद्ध होते. टिप नंबर 45, लिंबू आणि आल्याचा रस एकत्र घेतल्याने पोटाची वाढलेली चरबी कमी होते. पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी त्याचे सेवन करा. असे केल्याने पोटाची चरबी कमी होते. टिप नंबर 46, तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने प्रतिकारशक्ती वाढते. टिप नंबर 47, उन्हामुळे त्वचा काळी पडली असेल व त्वचेवर सुरकुत्या पडल्या असतील तर कच्च्या बटाट्याचा रस लावल्याने फायदा होतो. टिप नंबर 48, पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर अपचनाचा त्रास होत असेल तर वाळवलेल्या आवळ्याची पावडर करून 1 चमचा पावडर सकाळी 1 ग्लास ताकात मिसळून घ्या. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या, आवडल्या असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.